तीस ऑगस्टला महिला वर्गांसाठी व्यवसाय प्रशिक्षण व मार्गदर्शन महामेळावा याचं आयोजन केलेलं आहे. दुर्वा महिला उद्योग समूहाच्या सर्वेसर्वा सौ वनिता सुभाष मोरे मॅडम, येत्या तीस तारखेला व्यवसाय प्रशिक्षण व मार्गदर्शन महामेळावा आयोजन केलेलं आहे, तर याचा पाठीमागचा उद्देश काय, काय सांगाल?
पाठीमागचा उद्देश असाच आहे की श्रावण महिना आणि लघु उद्योग दिन आहे तीस ऑगस्ट रोजी, शुक्रवार आहे हळदी कुंकूसाठी. असं तिन्हीचं औचित्य साधून आपण दुर्वा महिला उद्योगाकडून महिलांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी व्यवसाय प्रशिक्षण, मार्गदर्शन आणि कर्जसहाय्य मार्गदर्शन असा आपण महामेळावा घेतोय. त्यातून खूप सुंदर म्हणजे बऱ्याच वस्तूंचं आपण त्यांना प्रशिक्षण देणार आहे, त्यानंतर मार्गदर्शन होणार. यासाठी महिलांच्या शिक्षणाची अट नाही, पण दहावी तरी असाव्यात, कारण आपण त्यांना सर्टिफिकेट देणार आहोत. मार्गदर्शन आणि प्रशिक्षणासाठी रोहिणी पाटील, मधमाशीच्या उद्योजिका आहेत, ढेबेवाडी भागातल्या शुभांगी पाटील, प्रशिक्षका मुक्ता कळसे, प्राध्यापक दीपक तडाखे सर, ह्या कार्यक्रमाचे निवेदक, आयोजक, संयोजक सर्व सर्व सर्वे सर्व आहेत. यशवंतराव चव्हाण स्मृती सदन कराडमध्ये टाऊन हॉल, तीस ऑगस्ट सकाळी अकरा ते संध्याकाळी सहा. जास्तीत जास्त महिलांना याचा लाभ होईल.